मुंबई-गोवा महामार्गावरील पुई गावाच्या हद्दीत पुई बसस्टॉपजवळ शनिवारी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास एका भरधाव कारनं उभ्या असलेल्या कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याची घटना घडली. या भीषण अपघातात कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला असून अन्य दोघे गंभीर जखमी झाले आहेत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त कंटेनर क्रमांक एम एच एक एक डी डी शून्य चार दोन पाच मुंबईहून कोलाड बाजूकडे येत होता. मौजे पुई गावाच्या हद्दीत पुई बसस्टॉपजवळ तो थांबलेला असताना मुंबईकडून कोलाडकडे जाणाऱ्या कार क्रमांक एम एच सेहेचाळीस सी यू चौऱ्याऐंशी त्रेपन्न वरील चालक हुजबान अब्दुल हमीद कारविनकर, वय वीस, राहणार आंबेत, तालुका म्हसळा याने कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कारचा चक्काचूर झाला. या अपघातात कारमधील ओवेस सज्जाद सरखोत व सज्जाद अब्दुल सखूर सरखोत, दोघेही राहणार वणी, तालुका माणगाव यांचा मृत्यू झाला. हुजबान अब्दुल हमीद कारविनकर व सरजीत सज्जाद सरखोत हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच कोलाड पोलीस आणि रेस्क्यू टीमने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. जखमींना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अपघाताची नोंद कोलाड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महाडिक करत आहेत. अतिवेगाने आणि निष्काळजीपणे वाहन चालवल्यामुळे हा अपघात झाल्याचे प्राथमिक तपासात दिसून येत आहे. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.